नमस्कार. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेसाठी ही वयाची अट तुम्हाला लागू होते का? आपण सविस्तर बातमी जाणून घेणार आहोत आणि संपूर्ण योजनेची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर आता मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी उमेदवारांच्या वयाची अट काय आहे, त्यासाठी त्यांना कोणते कागदपत्र लागणार आहे, आपण ते जाणून घेणार आहोत. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली. राज्यातील प्रत्येक महिलेला महिन्याला पंधराशे रुपये खात्यात जमा होणार आहेत. या योजनेची जोरदार चर्चा सुरू झाली असून महिला महिला वर्गांकडून सरकारचं कौतुक होताना दिसत आहे. या योजनेचे महिलांना येत्या रक्षाबंधनापासून पैसे मिळणार आहेत. या योजनेतून विरोधकांनी तरुणांसाठी काहीच का केलं नाही असं म्हणत सत्ताधाऱ्यांवर टीका करायला सुरुवात केली होती. मात्र अशातच आता राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेची घोषणा केली असून यासाठी वयाची अट काय आहे आपण ते जाणून घेणार आहोत. लाडका भाऊ योजनेसाठी राज्य सरकारने उमेदवारांची काही पात्रता निश्चित केल्या आहेत. यामध्ये शैक्षणिक पात्रता आणि वयाच्या पात्रतेबाबत मोठा निकष आहे. जर तुम्ही यामध्ये बसत असाल तर महायुती सरकारचा लाडका भाऊ योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार नाही. बसत नसाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे याबाबतची सर्व काही माहिती जाणून घ्या. राज्य सरकार बेरोजगार तरुणांना मोफत शिक्षण आणि अप्रेंटिसशिप मिळवून देणार आहे. सरकार संबंधित तरुणांना विविध कारखान्यांमधून मोफत प्रशिक्षण मिळवून देणार आहे. हे प्रशिक्षण सहा महिन्यासाठी असणार आहे. विशेष म्हणजे सरकार या तरुणांना दर महिन्याला सहा हजार ते दहा हजार पर्यंत प्रशिक्षण वेतनही देणार आहे. उमेदवाराचे किमान वय अठरा ते कमाल पस्तीस वय असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I किंवा पदवीधर पदयुक्त असावी. उमेदवार हा Maharashtra Maharashtra चा अधिवासी असावा. उमेदवाराचे आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवाराचे कौशल्य, रोजगार, औद्योगिकता आणि नाशवंतता शासभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. उमेदवाराचे कौशल्य, रोजगार आणि उद्योगकर्ता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी उमेदवाराचं वय किमान अठरा ते जास्तीत जास्त छत्तीस असलं पाहिजे. त्यासोबतच अर्ज करणाऱ्या उमेदवाराचा आधार नोंदणी असायला हवी. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, जन्माचा किंवा वयाचा दाखला, शैक्षणिक योग्यता पात्रता, mobile number, passport size photo आणि बँक खाते पासबुकची का पासबुक ही कागदपत्रे लागणार आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.